आठव्या स्कंदामध्ये मन्वंतर लीला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 24 अध्याय आहेत. या 24 अध्यायांमध्ये कालगणना वर्णन करून सांगितलेलं आहे. इकडे राजा त्यांनी म्हणतोय स्वयंभूयस्य गुरु वंशोयं विस्तारच्छ्रुत. हा, तुम्ही त्यांनी अनेक वंशविस्तार मला सांगितले आहेत, मला आता कालगणना श्रवण करायची आहे. मन्वंतरांचं वर्णन त्यांनी श्रवण करायचं आहे. मन्वंतर म्हणजे नेमकं काय ते आपण ऐकूया. हे बघा, 4 युग आहेत, त्याच्यामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. या 4 युगांना मिळून एक चतुर्युगी असं म्हणतात किंवा एक महायुग असं सुद्धा त्यांनी म्हणतात. असे त्यांनी 4 युग, त्याच्या 4 युगांचं आयुर्मान त्यांनी आपण पाहू शकतो. सत्ययुग आहे 17,28,000 वर्षांचं, त्रेतायुग आहे 12,96,000 वर्षांचं, द्वापारयुग आहे 8,64,000 वर्षांचं आणि कलियुगाचं आयुष्य आहे 4,32,000 वर्ष, 4,32,000 वर्ष. असे त्यांनी महाराज 4 युग आहेत. ह्या 4 युगांची एक चतुर्युग होते. असे 71 चतुर्युगा झाल्या म्हणजे एक मन्वंतर होतं. असे त्यांनी 71 चतुर्युगा व्हावे लागतील तेव्हा एक मन्वंतर तयार होतं. असे 14 मन्वंतर झाले की एक त्यांनी परार्ध होतो आणि तेवढाच कालावधी त्यांनी लोटला की एक कल्प होतो. अशी कल्पाची गणना करून सांगितली. म्हणजे ब्रह्मदेवाचं जे आयुष्य आहे हा ते त्यांनी आयुष्य वर्णन करून सांगायचं. एक कल्प त्यांनी अशा पद्धतीने आहे. असा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. असे 365 त्यांनी महाराज दिवस होतील तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवाचं एक वर्ष अशा पद्धतीने तयार होईल. अशी कालगणना लांबलचक वर्णन करून सांगितली. एवढे जे मन्वंतर आहेत, प्रत्येक मन्वंतरात भगवंताचा अवतार झाला. मग त्या अवताराचं वर्णन आपल्याला पाहायचं आहे. वेगवेगळ्या मन्वंतरात भगवंतानं त्यांनी अवतार धारण केले. स्वयंभू मन्वंतर, त्याच्यामध्ये त्यांनी महाराज हा भगवान नरनारायणाच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाले. दुसरं मन्वंतर आहे स्वरोचिष मन्वंतर, त्याच्यामध्ये भगवान त्यांनी वेदशरा नावाच्या ऋषी आणि तुषिता यांच्या घरी त्यांनी महाराज विभू नावानं प्रगट झाले. तिसरं मन्वंतर आहे उत्तम मन्वंतर, या मन्वंतरामध्ये भगवंतानं सत्यसेन अवतार धारण केला आणि असत्याने दुःशील नावाच्या असुरांचा त्यांनी वध केला. चौथं जे मन्वंतर आहे त्याला तामस मन्वंतर म्हणतात. या तामस मन्वंतरामध्ये भगवंतानं हरि अवतार धारण केला. 24 अवतारापैकी हा हरि अवतार.
हरि भगवान की जय.
कशाकरिता हरि अवतार भगवंतानं धारण केला असेल त्याचं कारण सांगतात, गजेंद्र नावाचा एक हत्ती आहे. या गजेंद्र हत्तीला मोठा परिवार आहे महाराज. या परिवाराला आपल्याबरोबर घेऊन हा हत्ती त्यांनी अशा पद्धतीने सरोवरामध्ये स्नान करण्याकरिता गेला होता, जलक्रीडा करण्याकरिता गेला होता. हा तो बरोबर 9ला 6 मिनिटं कमी असताना गेला होता. हा म्हणून अशा पद्धतीने त्यांनी महाराज त्यानं परिवार आपला त्यांनी स्नान करण्याकरिता, जलक्रीडा करण्याकरिता नेला. असं म्हणतात त्याला 1000 बायका आहेत. हा त्या प्रत्येक बायकोला 2-2 मुलं आहेत. हे सगळेचे सगळे त्यांनी त्या 2-2 मुलांना पुन्हा 2-2 बायका आहेत आणि त्यांना पुन्हा 2-2 मुलं आहेत. आता हिशोब नंतर करा तुम्ही किती होत असेल. एवढा सगळा परिवार त्यानं बरोबर घेतला आणि सगळा परिवार घेऊन तो त्या सरोवरामध्ये त्यांनी जलक्रीडा करण्याकरिता गेला.
त्रिकूट नावाचा पर्वत आहे, त्याच्या पायथ्याला त्यांनी सरोवर आहे आणि त्या सरोवरामध्ये हा प्रवेश करून गेलेला आहे. आता हे रूपक आहे महाराज, लक्षपूर्वक ऐका. त्रिकूट नावाचा पर्वत म्हणजे त्रिगुणांचा पर्वत, सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण या तीन गुणांचा पर्वत त्रिकूट पर्वत. त्याच्या पायथ्याला असणारं सरोवर म्हणजे संसाररूपी सरोवर, संसाररूपी सरोवरामध्ये. आणि गजेंद्र हत्ती म्हणजे जीवात्मा, जीवरूपी हत्ती आपल्या सर्व परिवाराला बरोबर घेऊन संसाररूपी सरोवरामध्ये तृष्णा शांत करण्याकरिता, विषयाची तृष्णा शांत करण्याकरिता हा आणि जलक्रीडा करण्याकरिता प्रवेश करून गेला. त्रिगुण पर्वताच्या पायथ्याला असणारा जो संसार समुद्र आहे, संसार सरोवर आहे, त्याच्यामध्ये त्यानं प्रवेश केला. तो प्रवेश केल्यानंतर त्याने महाराज त्याच सरोवरामध्ये एक मगर राहतो, नक्र त्याला म्हणतात. हा मगर म्हणजे काळरूपी त्यांनी मगर आहे. काळरूपी मगरानं त्यांनी पाहिलं जीवरूपी हत्ती आणि सरोवरामध्ये आलेला आहे, संसाररूपी सरोवरामध्ये. मग काय केलं, बऱ्याच काळापर्यंत उन्मत्त होऊन त्यांनी महाराज जलक्रीडा करत होता. त्यानं सोंडेत पाणी घ्यावं, आपल्या मुलांच्या, नातवंडांच्या, पत्नींच्या अंगावर त्यांनी पाणी टाकावं. त्या सरोवरामध्ये उमळलेली सगळीची सगळी कमळं त्यानं त्यांनी रवंदळून टाकली होती, सगळं त्यांनी पाणी खराब करून टाकलं होतं. अशी त्याची अवस्था होती, उन्मत्त झाला होता हत्ती. आणि इतक्यात त्यांनी महाराज काय झालं असेल, त्या मगरानं हत्तीचा पाय पकडला. तो पाय पकडल्यानंतर त्यानं ओढायला सुरुवात केली. त्या हत्तीला तो खोल पाण्यामध्ये त्याने ओढून घेऊन जात होता. हत्ती स्वतःचं संरक्षण करण्याकरिता प्रयत्न करत होता. बराच वेळापर्यंत युद्ध झालं तरी पण मगर त्याला सोडत नाही. मग मात्र त्यांनी तो व्याकुळ होऊन आपल्या मुलांना म्हणू लागला, मला वाचवा. मुलांनी विचार केला, आपला बाप संकटात आहे, वाचवलं पाहिजे. एकानं त्याची शेपटी सोंडेत धरलेली आहे, दुसऱ्यानं त्याची शेपटी सोंडेत धरलेली आहे, तिसऱ्यानं त्याची शेपटी सोंडेत धरलेली आहे. असं त्यांनी महाराज सोंड शेपूट सोंड शेपूट करत करत एक माळ तयार झालेली आहे. ती माळ त्यांनी त्या धरून अशा पद्धतीने हत्तीला ओढू लागले, शेपटीला धरून काठापर्यंत हत्तीला येऊ द्यायचा महाराज तो मगर. आणि एवढ्या जोरात ओढायचा की सगळी माळची माळ सरोवरात घेऊन जायचा. एवढा बलवान असणारा मगर होता. दिव्य 1000 वर्षांपर्यंत हे युद्ध चाललं होतं. किती दिवस त्यांनी युद्ध चालणार माहीत नाही, हत्ती कसा सुटत नाही, सगळ्यांच्या समोर प्रश्न होता. मग काय करावं, त्या हत्तीच्या ज्या सुना होत्या ना सुना, त्या सुनांनी विचार केला, एवढ्या दिवसापासून युद्ध चाललं, आपलं काही प्रपंच आहे का नाही, बरे म्हातारं जगून तरी याचं काय लोणचं घालायचं आहे का, असा विचार त्यांनी सुनबाईंनी केला. मग त्या सगळ्या सुनांनी आपापल्या सोंडा सोडून घेतल्या आणि त्या हत्तीच्या म्हणजे आपापल्या नवऱ्यांच्या कानात घातल्या. माहिती आहे ना तुम्हाला, असं नवऱ्यांच्या कानात त्यांनी त्या सोंडा घातल्या. हत्तीचे कान फार मोठे असतात महाराज, त्यांना फार ऐकता येतं. आणि मग अशा पद्धतीनं सांगायला सुरुवात केली. त्या सुनांनी आपापल्या नवऱ्यांना सांगायला सुरुवात केली.
सांगते रायासी तुम्हा वेगळ निघा, वेगळ निघुनी तुम्ही संसार बघा. सांगते रायासी तुम्हा वेगळ निघा, वेगळ निघुनी तुम्ही संसार बघा.
हो सांगते राया तुम्हासी वेगळ निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा. सांगते तुम्हाला वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा.
सांगते रायासी तुम्हा वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा. सांगते रायासी तुम्हा वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा.
सांगते रायासी तुम्हा वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा. सांगते रायासी तुम्हा वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा.
तुम्ही संसार बघा, तुम्ही संसार बघा.
सांगते तुम्हासी राया वेगळं निघा, वेगळं निघून तुम्ही संसार बघा. राया तुम्हाला सांगते वेगळं निघा आणि वेगळं निघून आपापला संसार बघा. नाथ महाराजांचं प्रमाण आहे बरं हे. त्यांचं असं म्हणणं आहे, वेगळं निघा आणि मग संसार बघा. नाही कळालं? या संसाराच्या गर्तेतून मी सच्चिदानंद स्वरूप अजर अमर आहे, साक्षी आहे असं म्हणून वेगळं निघा आणि साक्षी होऊन या संसाराकडे बघा, हे म्हणण्याचं तात्पर्य आहे. हा, सांगते तुम्हा वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा असं त्यांनी म्हणू लागल्या. मग हत्तींनी ऐकलं महाराज त्यांच्या बायकांचं. हा, ऐकतातच महाराज ते. जय देव जय देव जय माझे बायको, जे नका टाळ्या वाजव तुम्ही, जे तुम्ही सांगाल ते आम्ही ऐको, असं त्यांनी महाराज त्यांनी लगेच ताबडतोब आपल्या पत्नींचं ऐकलं, बापाला सोडून दिलं, निघून गेल्या. आपापली मुलं घेऊन त्यांनी निघून गेले. हत्ती, सुना आणि नातवंड निघून गेले. सगळ्यांना जाता येतं, एका पात्राला मात्र जाता येत नाही, ते म्हणजे पत्नी. हा, त्याच्या बायका मात्र थांबल्या. नाईलाज असतो थांबावं लागलं महाराज. आता त्या काय फार प्रेमानं थांबल्या असतील असं काय नाही, त्यांना नाईलाज झालं. लोक काय म्हणतील हा प्रश्न असतो ना महाराज. हा, म्हणून बऱ्याच वेळेला असं पाहायला मिळतं. आम्ही एक पेशंट पाहिला होता, त्याला तपासायला त्याने जात होतो आणि भेटायला गेलो तपासण्याकरता. तो अंथरुणालाच खेळलेला होता. आयाबाया जमा झाल्या होत्या, त्याच्या आजूबाजूला बसल्या होत्या. त्याची बायको तिथं होती, म्हातारी. आणि ती बायको त्या बाकीच्या लोकांना म्हणत होती, काय करावं, याची कुठं चिठ्ठी हरवली. तुम्हाला चिठ्ठी नाही कळालं? चिठ्ठी म्हणजे यमाकडून याची चिठ्ठी कुठं हरवली, त्याला यमाला कुठं चिठ्ठी सापडत नाही.
वस्तुस्थिती आहे महाराज, पाहिलेली डोळ्यानं पाहिलेली घटना. म्हणलं आजी अगं तुझा मालक आहे, जन्मभर अशा पद्धतीने तुला त्यानं सांभाळलं, तो त्याची मरायची वाट पाहतेस. माझं म्हणणं नाही, बाईल म्हणे खर मरता तरी बरे, नासेले घर थुंकोनिया, अशी अवस्था होते. नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वानापरी गती झाली, सर्व करती हाडहाड. हे संतांचे प्रमाण खोटे नाहीत महाराज. लोक मरायची वाट पाहतात. वीरश्री निघून गेल्यानंतर त्यांनी महाराज त्याची पत्नीसुद्धा त्याला महत्त्व देत नाही, म्हणून त्यांनी त्या थांबल्या खऱ्या, पण नाईलाज असतो थांबल्या असा त्यांनी मुद्दा आहे. मग आता त्यांनी विचार केला मनामध्ये, एवढे बलाढ्य आपले मुलं होते, एवढे बलाढ्य त्यांनी सुना नातवंड होते, त्यांच्याच्यानं म्हातारं सुटलं नाही, आपण काय करणार आहोत असा विचार त्यांनी केला. एक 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 बायको त्यांनी हळूहळू हळूहळू त्यांनी निघून जायला लागली. मग एक एक निघून गेल्यानंतर बाकीच्या पण विचार करायला लागले, ती गेली मग आपण तरी का थांबावं, म्हणून एक एक करून सगळ्याच बायका निघून गेल्या. आता कोणीच राहिलं नाही, हत्ती एकटाच राहिला महाराज. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, बऱ्याच वेळेला हत्तीची अशीच अवस्था होते. हा, तुम्हाला माहिती आहे घरोघर हत्ती आहे महाराज. आता ही पुराणातल्या हत्तीची कथा नाही, घरोघरच्या हत्तीची कथा आहे. म्हणून सर्वजण निघून गेले. हत्ती व्याकुळ झाला. मनातली मनात हत्ती विचार करायला लागले, यांच्याकरता काय केलं नाही, लोकांचे बांध रेटले, कोणाचं काय काय केलं नाही, लोकांचे मुंडके मोडून यांचे नरडे भरले, सगळे सोडून गेले. हा, अंतकाळी मी परदेशी, म्हणून अंतकाल समयाला त्यांनी कळेल काय असते, म्हणून अंतकाळी मी परदेशी अशी अवस्था हत्तीची झाली. सरोवरामध्ये असणारं त्यांनी कमळाचं फूल सोंडेत घेतलं आणि आकाशाच्या दिशेने भिरकावलं. कोण होईल तो ब्रह्मांड चालक, आपणची हाक देईल हाके, या ब्रह्मांडाला चालवणारा कोण असेल त्यानं मला त्यांनी वाचवावं. म्हणून भगवंताला त्याची करुण असणारी हाक जाऊन पोहोचलेली आहे. भगवान वैकुंठात बसले, खाडकन उठून उभे राहिले. लक्ष्मीनारायण साहेबांनी विचारलं त्यांनी कुठे चाललात देवा? भगवंतानं सांगितलं हत्ती. हत्ती म्हणायला जेवढा वेळ लागला तेवढ्या वेळात भगवान येऊन पोहोचले महाराज. ह कह ह कहत लक्ष्मी ती कहे गजराज, आगे चलत गोली पीछे होत आवाज. अशा पद्धतीने त्यांनी महाराज हत्ती म्हणायला किती वेळ लागतो म्हणा बरं, हत्ती हत्ती एवढ्याच वेळात देवाला. ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज. हत्ती म्हणायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळात भगवान गरुडावर बसून त्यांनी अशा पद्धतीने हत्तीजवळ आले. कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला वेठाई. धावतच परमात्मा आला. सुदर्शन चक्र हातात घेतलं, मगराचं मस्तक उडवलं आणि हत्तीचा पाय सुटलेला आहे. हत्ती त्यांनी बाहेर आला. भगवंताचं दर्शन हत्तीला झालं. भगवंताचा स्पर्श झाल्याबरोबर त्याचं हत्तीचं शरीर सुटून गेलं. त्याच्यातून एक दिव्य असणारा पुरुष प्रगट झाला. हा, तो इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. तो शापानं हत्ती झाला होता. भगवंताच्या स्पर्शाने त्याने उद्धारून गेला. भगवंतानं त्याला गरुडावर बसवलं, जाण्याकरता निघाला. इतक्यात मगरीतून एक पुरुष बाहेर आला. तो देवाला म्हणाला थांब, तुझा भक्त म्हणून त्याला घेऊन चाललास, मला इथं सोडून चाललास. जरा काकडा म्हणत जा ना सकाळी उठून. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, तुझं मुख त्यांनी पाहिल्यानंतर कोटी ब्रह्महत्या जर जातात तर मी काय असा पापी थोडाच आहे, तुला प्रत्यक्ष पाहिलं तरी पण मला इथं ठेवून चाललास. हा, तुझा भक्त म्हणून त्याला घेऊन चाललास, मी काय केलंय? हा जो बोलणारा पुरुष होता ना, हा एक गंधर्व होता, त्याचं नाव होतं हुहू. गंधर्वाचं नाव आहे. दोन गंधर्व आहेत महाराज विनोद करण्याकरिता स्वर्गलोकामध्ये. एकाचं नाव आहे हा हा आणि दुसऱ्याचं नाव आहे हुहू. हे हा हा आणि हुहू दोन गंधर्व आहेत. हा मनोरंजन करायचं काम त्यांनी करत होते. देवल नावाचे ऋषी होते, स्नान करत होते नदीमध्ये. याला वाटलं थोडी गंमत करावी, या हुहूला वाटलं, तो गपचूप पाण्यामध्ये घुसून गेला आणि त्यांच्या पायात डोकं घातलं आणि त्यांना पाडलं. ते घाबरले. ते म्हणले त्यांनी मगरासारखा येऊन मला भीती दाखवतोस, जा मी तुला शाप देतो, मगर होशील. अविचारानं शाप देऊन टाकला. म्हणला महाराज तुमचा विनोद करत होतो आणि तुम्ही मला शाप देऊन टाकला, आता काय करायचं? रडायला लागला. देवल ऋषीला त्यांनी महाराज दया आली, त्यांनी उशाप दिला, जरी मगर झालास तरी भगवंताच्या हातानं उद्धरून जाशील. म्हणून त्यांनी भगवंतानं सुदर्शन चक्राद्वारा त्याला हात सोडवलेला आहे. नक्र बोले देवाशी हसू आले, निंदा नाही स्तवन माझे केले. यानं माझी निंदा केली नाही, माझं स्तवनच करतोय असा विचार करून भगवंतानं त्याला पण आपल्याबरोबर बसून घेतलं आणि दोघांनाही वैकुंठाला अशा पद्धतीने नेलं. याला गजेंद्र मोक्ष असं म्हणतात. पण तिसऱ्या अध्यायामध्ये या स्कंधाच्या 35 श्लोकांमध्ये गजेंद्र मोक्ष कथा वर्णन करून सांगितलेले आहे. जो रोज गजेंद्र मोक्षाचा पाठ करील भगवान अंतकाल समयाला त्याला सोडवण्याकरिता येईल असं वर्णन त्यांनी आहे महाराज. पण असं हरि अवताराचं त्यांनी दिव्य वर्णन करून सांगितलं. हे त्यांनी चौथ्या मन्वंतरात झालं, तामस मन्वंतरात.